धावांमध्ये जवळपास चारशे अठ्ठावन्न सहभाग घेतला पहिले पाच गट सात झाले आणि नंतर जे सत्तेचाळीस गट हे नऊ ने झाले एकूण बावन गट झाले त्यामध्ये या ठिकाणी आठ सेमी झाले आणि आठ गाड्या फायनल साठी पाहल्या तो पंचाने दिला या ठिकाणी घोषित होतोय दास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी प्रसन्न फोनशिरास काळूबाई प्रसन्न फोनशिरास हा गाडी बालक आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा क्रमांकासाठी पाठवले झाले सुंदर गाडी पळाली नितीन वाघवाने फोडसे यांचा स्वराज आणि त्याच्याकडून पळाला रमेश पवार सुरेवाडी आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी हल्ला आणि माझा गांधी आका मलोरी यांच्या वतीनं आय भव्य आणि दिव्य आनंदबाई मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी चार क्रमांक एक करून लावलेली गाडी टानाई देवी प्रसन्न चंदू ड्रायव्हर तोंडोली रयवडी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली संदेश पवार यांचा आदत किंग सोन्या आणि त्याच्या जोडीला सोरा स्पीड मल्हार आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी हल्ला मलवणी आणि देवस्थान कमिटी दे मनवणी आयोजित भव्य आणि दिव्य हे काल पैल या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून लावलेली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकर या गाडीचा क्रमांक क्रमांकाला सुंदर गाडी पळाली श्रावणी दत्ता शिंदे पाटकर आणि संतोष पवार कुमटे यांचा विठ्ठल आणि त्याच्या जोडीला पळाला विशालवाडी यांचा रुद्रा हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी महिला आणि यात्रा मनवली आई भव्य आणि देवी आदर मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी आठ क्रमांक चार वरून आलेली गाडी संत बालबा अनुसंधा काजळ मनोज पाटील आणि संग्राम सतीश वलेकर उंबरमळे ही आघाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर गाडी पळाली मनोज पाटील काजार यांचा आदत किंग पैजा आणि त्याच्या जोडीला संग्राम सतीशरवळे आणि श्रेयस शिंदे श्रेयस रवींद्र फाडके यांचा लक्ष या आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तीन चतुर्थ आणि तृतीय हे दोन क्रमांक विभागून तीन नंबर साठी देण्यात आलेले आहे म्हणजे चौथ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस एक केले जाईल आणि दोघांना सामान करून वाटले जाईल आणि त्यांना तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाची धारी चिठ्ठीवर दिली जाईल त्यामध्ये सामन्यात दास क्रमांक तीन पाहिली गाडी रणजित काडे पळशी पोलीस आणि पाचव्या ऊन पहाली गाडी शिरसोबाई प्रचंड हनुमंत मध्ये पलटण या गाड्यांचा दोन्ही गाड्यांचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहली श्रेयस रवींद्र बाळके यांचा पब्लिक किंग नक्षा आणि त्याच्या जोडीला आदत किंग रणजित पोलीस यांचा सुलतान आणि तास क्रमांक पाच वर पळाली गाडी सुंदर गाडी पळाली वस्ताद संदीप शेंडगे यांचा शंकर बाया आणि बाळासाहेब हनुमंत मदने यांचे बंधू हे दोन्ही आजचे तीन आणि चार नंबरचे दोघांचा सामना तीन आणि चार दो गण, दो गण या दोघां दोघांच्या मध्ये सामान देण्यात येणार आहे मल्हारे भाषा कांदा यात्रा बनवली आई भव्य आणि दिव्या एक आधात पैल या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मालकडी सरपंच दीपक सावंत फिराठी या गाडीचा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली सरपंच दीपक सावंत यांचा आदत केंगा वादळ वादळ आणि त्याच्या जोडीला पळाला प्रदीप राणा कोंबडे मळशीराजकरांचा महाराज हे आजच्या मनातील तृतीय माळेगावकरांचा महाराज हे आजच्या मनातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आणि श्री मल्हारी भासाकांत यात्रा मलवडी आणि मल्हारी भासाकांत देवस्थान ट्रस्ट मैदानातील देक प्रथम क्रमांकाचे मानकरी रुपये एक लाख रुपये सहा वर लावली गाडी शंभू फॅन्स क्लब फिरा या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर गाडी पण आली शंभू फॅन्स क्लब फिरणार आणि शंभू आणि त्याच्या जोडीला गणेश शेठ फडतरे ज्ञानेश्वर फडतरे यांची विधी या आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाच्या मार्केल